कुठलीही चर्चा एकनाथराव खडसे साहेबांच्या पक्षप्रवेशाची नाही कुठलीही चर्चा त्यांनी आमच्यासोबत केली नाही आम्ही केली नाही आहे त्यामुळं हा विषय आहे आजच्या कार्यशाळेमध्ये जळगाव मध्ये धुळे नंदुरबार आणि जळगाव मध्ये काही प्राथमिक सदस्यता अभियान करायचं आहे एकोणीस वीस तारखेपर्यंत घरचे अभियान करून आम्ही करणार आहोत प्राथमिक बऱ्यापैकी काम झालं आहे एक्कावन टक्केच्यावर काम झालं आहे पण आम्हाला पुन्हा फेब्रुवारी पर्यंत शंभर टक्के प्राथमिक सदस्यता ही पूर्ण करायची आहे कोटी बावन, एक कोटी प्राथमिक सदस्य पक्षाचे झाले आहेत आणि मला विश्वास आहे की अठ्ठावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात दीड कोटी सदस्य संख्या असलेली भाजपा आणि संपूर्ण डिजिटल रेकॉर्ड असलेली भाजपा ही या ठिकाणी होणार आहे दि� महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात मोठं संघटन पर्व आम्ही करतोय तीन लक्ष कार्यकर्त्यांना आम्ही ऍक्टिव्ह मेंबरशिप देतो आहे आणि पुढच्या काळामध्ये हा संघटन पर्व येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला या ठिकाणी जी काही मतं मिळाली ती मतं संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक घरी जाऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांना मेंबरशिप देतो आहे आज आमच्या लाडक्या बहिणी असतील आमचे शेतकरी असतील याकडे जर आम्ही गेलो त्यांच्याकडे त्या आम्हाला मेंबरशिप द्या असं म्हणतात मोठ्या प्रमाणावर आम्ही काम करतोय मला विश्वास आहे की उत्तर महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये क्रमांक एकवण राहील सर केंद्रीय आपल्याला पुढे सांगितलं की ही प्राथमिकता आहे अठ्ठावीस फरवरी पर्यंत आम्हाला पूर्ण करायची आहे आणि आम्ही सर्व आमदार खासदार या अभियानामध्ये आजपासून सुरुवात केली आहे आज कार्यशाळा झाली आहे इथनं सुरुवात झाली आहे यापूर्वी तर आम्ही आवाहन केलं होतं यापूर्वी आवाहन केलं होतं आता खरी कार्यशाळा सुरू झाली इथन आमचे सहा टप्पे आहेत पहिला टप्पा प्राथमिक सदस्यता दुसरा टप्पा सक्रिय सदस्यता ऍक्टिव्ह मेंबरशिप तिसरा टप्पा बुथ अध्यक्ष आणि समिती निवड तालुका अध्यक्षाच्या निवडी जिल्हाध्यक्षाच्या निवडी आणि मग प्रदेश अध्यक्षाची निवड हा टप्पा सहा टप्प्यामध्ये संघटन पर्व आहे आणि आज कार्यशाळा झाली मला विश्वास आहे उत्तर महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये क्रमांक एक पण द्यायचा इंटरव्ह्यू सुरू असल्याचं जळगावातले काही मोठे नेत्यांची नाव संपर्कात आहेत कोणी आहे का प्रवेश खरंतर माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी विकसित भारताचा संकल्प केला आणि माननीय देवेंद्रजी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला खरंतर विकासाला लोक जुळायला तयार आता लोकांना वाटत आहे की डबल इंजिन सरकार महाराष्ट्राला पुढं नाही उत्तर महाराष्ट्राला पुढं नाही दोन हजार चौदा एकोणीस मध्ये ज्या पद्धतीने आम्ही काम केलं त्या पद्धतीचं काम आम्ही पूर्ण करू त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोक आता भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याकरता येतात आहे मला वाटतं की अजून मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते येतील आणि ज्या नेत्याला वाटतं की भाजपासोबत काम करायचा नेते गिरीश महाजन जी असे बोलले की ज्या ठिकाणी स्थानिक लेवलला जे जे शक्य आहे जसं राष्ट्रवादी काँग्रेसचं म्हणणं काय एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचं म्हणणं काय भाजपाचं म्हणणं काय एकत्रित बसून काही ठिकाणी मैत्री करून लढत होतील काही ठिकाणी युती होईल पण आम्ही महाराष्ट्राच्या कोर कमिटी को निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थे या निवडणुका या महायुतीमध्येच लढणार आहोत असा निर्णय कोर कमिटी घेतलेला आहे पण स्थानिक लेवलला काही गोष्टी एकदा अभ्यास करावा लागतील आणि पुढे जावं लागेल तरी सर्व विरोध असं वक्तव्य रावसाहेब केलेलं आहे एका पक्षाच्या बैठकीत नाही मला तर असं बोललेलं आठवत नाही त्यांच्या कुठलीही चर्चा एकनाथराव खडसे साहेबांच्या पक्षप्रवेशाची नाही कुठलीही चर्चा त्यांनी आमच्यासोबत केली नाही आम्ही केली नाही आहे त्यामुळं हा विषय सध्या बंद आहे